आपू दे ग. औ काय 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 मा कुठं फेकला? हा आणा आता, आणा आणा. दीदी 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 इकडे ये. बोलो दीदी, तुला बोलवलंय बघ, बोलो दीदीला, ही बोलो बोलो.
काय झालं वेदू? डबा तिकडे गेला, डबा तिकडे गेला.
आण आण. बोलो दीदीला आता.
काय काय झालं? परत गेलं तिकडे.
जा बोलवा दीदीला. औ औ काय दीदीला सांग, दीदीला सांग. दीदी दीदी दीदी, ए दीदी, जा दीदीकडे जा, दीदीकडे जा. ऐ दीदी बघ तुला बोलतोय.
परत गेला. आता नका फेकू.
औ हा जा दीदीला, दीदीला बोलव. ए दीदी.
परत गेला.
काय झालं? काय झालं? जा दीदीला बोलवा, दीदीला बोलवा, जा दीदीला बोलवा, <laughs> दीदीला बोलवा, दीदीला बोलवा. मी नाही आणत, मी नाही आणत, मी नाही आणत. तू तू दीदीला सांग जा.
नाही. काय खेळायचं? मलाच नाही माहिती.
त्याचं ऐक पहिल्यांदा काय म्हणतोय तो.
काय झालं?
ऐक आधी ऐक म्हणा काय झालं, विचार त्याला, विचार काय झालं.
काय झालं?
तिला सांग, तिला सांग काय झालंय.
काय झालं? डब्बा तिकडे गेला.
विचार विचार. तिला तिला सांग, तिला सांग.
काय झालं? काय झालं? डब्बा तिकडे गेला. वेदू, वेदू, कलर पाहिजे. पडशील.
दीदीला सांग, दीदीला सांग, दीदीला सांग, सांग दीदीला. ये आता वापस. बाटली कुठे? पाणी नाही, पाणी नाही त्याच्यात. पाणी घे. ऐ ऐ पिलू.